Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. तुम्ही इथे पाहू शकता, मी फ्रीज मी भाज्या आणल्या होत्या बाजारातून जाऊन आणि ते फ्रीजमध्ये मी स्टोअर करत आहे. आधी फ्रीजला पुसून घेतलेलं आहे आणि फळभाज्या अशा आहे खालच्या बॉक्समध्ये टा ठेवत आहे. टोमॅटो, बीट, शेवग्याच्या शेंगा आणि मुळे ठेवत आहे. त्यानंतर मटार आणले होते, वटाणे, वाटाण्याच्या शेंगा, बटाटे, गाजरं टोपल्यामध्ये. जास्त भाज्या मी बाहेरच ठेवते आणि ज्या पालेभाज्या वगैरे आहेत त्या नेसून मी ठेवते, म्हणजे पटकन भाज्या करता येतात. त्यानंतर बघा, फ्रीज ऑर्गनाईज मी दाखवत आहे तुम्हाला. आणि त्यानंतर बघा, मी कॅरीबॅगमध्ये भाज्या ठेवलेल्या आहेत, फुलं पण ठेवलेले आहेत आणि निसलेले काही कोथिंबीर डब कोथिंबीर आणि कढीपत्ता डब्यात ठेवलेला आहे आणि फुलं पण ठेवलेले आहे कॅरीबॅगमध्ये. मी रवा पण असाच फ्रीजमध्ये ठेवते आणि तुम्ही बघ बघू शकता. बघा, मी वरच्या कप्प्यात काही बॉटल्स वगैरे ठेवलेले आहेत, लसूण वगैरे ठेवते त्याच्यात मी निसलेला. त्यानंतर काकडी वगैरे ठेवताना दिसत आहे. आणि त्यानंतर बघा, गाजरं, पेरू इथं ठेवलेले दिसत आहेत बघा. आणि वरच्या एकदम वरच्या फ्लोअरच्या खाण्यात रखाण्यात मी मसाले ठेवलेले आहेत, ते जे जास्तीचे जे मसाले आहेत ते. आणि इथं खरबूज पण ठेवलेलं दिसत आहे. तुम्हाला माझा ह्याचा व्ह्यूज कसा वाटला तुम्ही नक्की शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बघा, त्यानंतर मी किराणा पण आणलेला होता आणि तो डब्यामध्ये असं स्टोअर करून ठेवलेला आहे. आणि सगळे सगळं डाळी वगैरे असं दाखवलेलं नाही, एकच डाळ दाखवलेली आहे. त्यानंतर बघा, महिन्याचं राशन आम्ही आणतो एकदाच. शेंगदाणे वगैरे पण असंच दाखवून ठेवलेलं आहे आणि स्टेशनरी सामान पण आणलेलं होतं, ते मी दाखवलेलं आहे तुम्हाला सगळं. आणि त्यानंतर आमच्यात पाहुणे आलेले होते, त्यानिमित्तानं आम्ही सुशेला केला होता चुरमुऱ्याचा. तो करताना मी दाखवत आहे. जिरे, मोहरी, तेल टाकून तडतडल्यानंतर त्याच्यात मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. त्यानंतर ते परतल्यानंतर हळद, मीठ आणि शेंगदाणे डाळ टाकल्यानंतर पोहे, भिजलेले पोहे, भिजलेले चुरमुरे टाकलेले आहेत आणि त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर बघा, थोडा वेळ मिळाला म्हणून ते गप्पा मारत बसल्यानंतर मी इथं माझ्या छोट्या मुलाचा कप्पा नीट करत आहे. त्याची पॅन्ट सापडली तर शर्ट सापडत नाही, शर्ट सापडलं तर पॅन्ट सापडत नाही, असा पसारा झाला होता आणि तो मी आवरत होते. असा छान त्याचा कप्पा ठेवला आणि आता जिथल्या तिथं छान वाटतो आहे. आणि त्यानंतर बघा, ते पाहुणे असे लोहाऱ्यामधले माझ्या सासरच्या इकडचे, माझ्या सासूबाईच्या माहेरचे आहेत ते.
ते असं बोलत बसले होते आमच्या सासऱ्यांना, आमच्या सासूबाई पोर्चमध्ये बोलत बसलेले होते आणि ते उशीर झाला आणि ते निघाले. संध्याकाळचा वेळ होते. माझे मिस्टर त्यांना सोडायला गेले होते आणि ते फार वयस्कर आहेत आणि त्यांनी पोशाख असा परिधान केला होता. त्यानंतर ते गेल्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी मी ते करताना दिसत आहे. मटर पुलाव करत आहे. पहिल्यांदा तेल वगैरे टाकलं, जिरे मोहरी, पुन्हा कांदा परतला. हिरवी मिरची काही टाकली नाही मी, काळ्या मिरचीचाच करणार आहे. त्यानंतर बघा मटर मटर पुलाव करताना कांदा असा लाल परतल्यानंतर हळद वगैरे टाकली, मीठ टाकलं आणि त्यानंतर बघा याच्यामध्ये बटाटे परतून घेतलेले आहेत असे मऊ होईपर्यंत. त्यानंतर बघा असं लाल होईपर्यंत बटाटे परतले आणि छान परतल्यानंतर मटर मी टाकलेला आहे. मटर टाकल्यानंतर मध्ये एक दीड वाटी तांदूळ टाकलेला आहे आणि त्याला पण छान असं परतून घेतलेलं आहे. परत मीठ लास्टला ते काळं तिखट टाकलेलं आहे. आणि बघा <clears throat> इथं मी दोन अडीच ग्लास पाणी गरम टाकलेलं आहे, म्हणजे छान भात फुलतो आणि छान मोकळा असा होतो. आणि तूप पण टाकलं जातं याच्यामध्ये, म्हणजे मोकळा होतो छानपैकी. त्यानंतर मी भाकरी करायला घेतलेल्या होत्या बघा. भाकरी करताना अशी भाकरी जर तुम्ही चुरलं पा पीठ जर मळलं किंवा चुरलं तर छानपैकी असं त्याला रगडून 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 घेतलं, असं मऊ झालं पीठ, ते फ्लफी होतं आणि भाकरी अशा छान फुगल्या जातात. मी ज्वारीची भाकरी करत आहे. तुम्ही कशा प्रकारे करता ज्वारीच्या भाकरी? आणि तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यानंतर बघा मी अशा प्रकारे भाकरी करते आणि मला अशा पातळ आणि मोठ्या आमच्या घरात लागतात. तुम्ही कशा करता? दोन्ही हाताने मी त्याला थापत आहे. पहिल्यांदा एकाच हाताने थापायचं आणि त्यानंतर दोन्ही हाताने थापल्यानंतर असे मऊ मऊ आणि लुसलुशीत भाकरी होतात. त्यानंतर त्याच्यावर असं हात पण नाही दम दणदण पण थापता यायचं नाही, म्हणजे छान अशी त्याला बोटं पण उमटणार नाही. आणि त्यानंतर पाणी पण लावायचं, पचल्यानंतर पाणी लावायचं आणि मग पुन्हा त्याला उलटा उलथाण्यानेच उलटायचं. असं छानपैकी उलथाण्याने उलटायचं. दोन्ही हाताने जर छान ठेवलं तर आपला गॅसही खराब होणार नाही. आणि छान परतली बघा आणि त्याला उलटं केलेलं आहे मी. ती पण परतल्यानंतर असं पालथं घातलेलं आहे. खूप छान अशी फुगली होती, मी तुम्हाला दाखवत आहे. आणि बघा ते लास्टला पचल्यानंतर अशी भाकरी अशी टम्म फुगलेली आणि मऊ लुसलुशीत मी तुम्हाला दाखवत आहे. या जेवायला. आणि त्यानंतर मटर पुलाव मी तुम्हाला दाखवत आहे. मटर पुलाव शिजल्यानंतर किती छान वाटतो आहे बघा आणि टेस्टी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.